नमस्कार मित्रांनो. मित्रांनो पहा आता कसं वातावरण झालं आहे. रूमसाठी मी गिरायकच बघायला गेलो होतो. आता रूम विकायची ठरवलेलीच आहे, तर रूमसाठी कस्टमर बघायला गेलो, पण पावसामुळे थोडीशी गडबड झाली आहे. आणि बघू आपण प्रयत्न तर करतोच आहे, जितके लवकर विकायचा तितके लवकर विकणार आहे आणि या प्रॉब्लेममधून सॉल्युशन काढण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्याला आपल्या या चॅनलच्या उद्देशानुसार बचत तर करायची आहे, पण त्यासोबत अशा काही गोष्टी करायच्या नाही आहेत की ज्याचं आपल्याला नुकसान भोगावं लागेल. तर मित्रांनो मी प्रयत्न करतोय आणि तुम्हीही जर समजा अशा परिस्थितीमध्ये असाल तर नक्कीच विचार करा की तुम्हाला घर घ्यायचं आहे तर ते कशा प्रकारे घ्यायचं आहे, कोणा थ्रू घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडं इन्कम जास्त नसेल तर जर समजा तुम्ही घर घेताय तर त्याचं तुम्हाला नंतर नुकसान भोगावं लागू शकतंय. कारण तुम्ही ज्यावेळेस घर घेता त्यावेळेस तुमचं परिवार सोबत असतो, भाऊ बहीण आई वडील हे सगळे सोबत असतात. पण काही कालांतराने हे सर्व दूर होतात. जेव्हा त्यांना पैशाची चणचण लागते तेव्हा सगळे दूर होण्याचा एक प्रयत्न करतात, कारण त्यांनाही त्यांच्या परिवाराचं बघायचं असतं. तर तो एक भाग असतो आणि त्यावेळेस आपल्यावरती सर्व बर्डन पडून जातं की आपल्यालाच आता एकट्याला त्या घराचं हप्ता भरायचा आहे, आपल्या परिवाराचं संगोपन करायचं आहे, ज्या आपल्या काही गरजा आहेत त्या भागवायच्या आहेत. तर असं सगळं असतंय. तर नक्कीच तो प्रयत्न करा. जर जेव्हा तुम्हाला तुमची कॅपेबिलिटी होईल घेण्याची तर त्यावेळेसच तुम्ही रूम घ्या किंवा फ्लॅट घ्या. आणि फ्लॅट आणि रूममध्ये तर मला तर वाटतं पैसे गुंतवण्याचा विचारच करू नका. जर समजा तुम्हाला प्लॉट जरी भेटला, प्लॉट जर भेटला तर तुम्ही नक्कीच तो प्लॉट घ्या, कारण प्लॉटवरती आपण रूम बनवू शकतो, म्हणजे एक माळा दोन माळा असे रूम बनवू शकतो. पण तुम्ही फ्लॅटमध्ये, तुमचं फ्लॅटमध्ये काय करताच येत नाही तुम्हाला, सगळं बंदिस्त असतं. दुसरी गोष्ट, तो विकण्यासाठी प्रॉब्लेम येतो. तिसरी गोष्ट, फ्लॅटची व्हॅल्यू दिवसेंदिवस कमी होत जाते. जशी प्लॉटची व्हॅल्यू वाढत जाते तशी फ्लॅटची कमी होत जाते. तर मी ही चूक केलेली आहे, तर तुम्ही ती चूक न करावी ही मला आशा आहे. आणि मलाही असंच वाटतं तुमचं नुकसान नाही व्हावं.
तर त्यासाठीच माझा नेहमी प्रयत्न राहणार आहे की तुम्हाला काही नुकसान न व्हावं. मी या परिस्थितीमुळे डिप्रेशनमध्ये गेलो होतो, फ्रस्ट्रेट झालो होतो, या सर्व गोष्टी झाल्या होत्या. पण मला एक वाटतं की ती जी परिस्थिती होती, ह्या ज्या चुका करत होतो मी, तर त्या चुका तुमच्याकडून न व्हाव्या यासाठी माझा एक छोटासा प्रयत्न आहे. हे जे व्हिडिओज तुम्ही पाहताय, तुम्हाला त्यासाठी मी संपूर्ण गोष्ट माझी ऐकवली लहानपणापासूनची आत्तापर्यंत. तर त्या सर्व गोष्टी याचसाठी होत्या की तुम्हाला माझ्यावर विश्वास बसावा. तर जर समजा तुम्हाला माझ्यावरती विश्वास बसतोय तर या चॅनलला सपोर्ट करा, कारण मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुम्हाला जर काय वाटतंय की तुम्ही असं घर घेतलेलं आहे किंवा तुम्हाला घर घ्यायचं आहे किंवा तुम्ही अडचणीत आहात पैशांमुळे, तुम्हाला परिवाराचं संगोपन करणं थोडंसं अवघड जाते, तर अशा काही गोष्टी असतील तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करा. कमेंटमध्ये आपल्याला बोलण्यासाठी खूप बरं वाटेल. जेव्हा आपलं एक दुसऱ्याचं आपण बोलणं ऐकून घेतो त्यावेळेस समोरच्यालाही बरं वाटतं आणि आपल्यालाही बरं वाटतं. तर नक्कीच आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढे काय होते तर त्यासाठी तुम्हाला सांगण्यासाठी मी पुन्हा येणार. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.